हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या Pooja Tamshette चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरी फेसवॉश कसं बनवायचं, यामध्ये मी कोणकोणती जिन्नस ॲड केलेत आणि याचा रिझल्ट कसा असणार आहे आणि कोणत्या प्रकारच्या स्किनला हे सूट होईल. चला तर आता वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे फेसवॉश तयार करण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे, या ठिकाणी अर्धी वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, हर्बलचं मिल्क क्लिन्झिंग घेतले, त्याचबरोबर पॅराशूट खोबरेल तेल, त्यानंतर निव्या बॉडी लोशन व्हाईटवालं, त्यासोबतच ग्लिसरीन घेतलेलं आहे आणि पतंजलीचं ॲलोवेरा जेल, त्याचबरोबर गुलाबजलसुद्धा घेतले. तर आता हे सर्व जिन्नस झालेले आहेत. आता एक शेवटचं जो जिन्नस आहे ते म्हणजे आहे बेबी सोप, कारण बेबी सोप हे प्रत्येकाच्या स्किनला सूट होतं, त्यामुळे हे सोप मी इथे यूज केलेलं आहे. तर आता हे सोप मी अर्ध खिसून घेतलेलं आहे बघा बारीक खिसणीने. त्याचबरोबर त्यामध्ये तांदळाचं पीठ अर्धी वाटी, त्यानंतर ॲलोवेरा जेल. तर आता आपल्याला हे सगळं साधारण 1 किंवा 1.5 चमचा असं घ्यायचं आहे, मी इथे अंदाजेच घेत आहे. त्यानंतर ग्लिसरीन, गुलाबजल. जेव्हा मी हे सगळे जिन्नस यामध्ये ॲड करत आहे तेव्हा तुम्हाला लगेच लक्षात आलं असेल का कोणतं जिन्नस हे आपल्या त्वचेसाठी काय काम करतं. तर बॉडी लोशन हे आपल्या त्वचेला सॉफ्ट ठेवण्याचं काम करतं, त्यानंतर तांदूळाचं पीठ हे स्क्रबचं काम करतं आणि मिल्क क्लिन्झिंग तर तुम्हाला माहीतच आहे, चेहरा आपल्याला क्लीन करण्यासाठी यूज करतो आपण. तर असे हे सर्व जिन्नस आपल्या चेहऱ्याच्या फायद्याचेच आहेत. ॲलोवेरा जेल असेल, त्याचबरोबर खोबरेल तेल असेल, त्याऐवजी तुम्ही थोडंसं गाईचं तूप किंवा लोणीसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. सर्व जिन्नस आपण छान एकत्र मिसळून घेतलेले आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला याला सॉफ्ट असं दळून घ्यायचं आहे. तर बघा पाणी किती प्रमाण टाकायचं आहे, साधारण मी इथे अर्धी वाटी असं पाणी घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता हे बॅटर कसं तयार झालं आहे. आणि आता काचेच्या भरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या डब्यामध्ये तुम्ही असं हे फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. फक्त 5 तासासाठी मी हे फ्रीजरमध्ये ठेवत आहे आणि एरवी तुम्हाला कंटिन्यू 15 ते 20 दिवस हे आपल्याला फेसवॉश जातं. 15-20 दिवस याला खाली फ्रीजच्या तुम्ही कोणत्याही कोपऱ्यामध्ये ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला वापरायचं आहे तेव्हा फ्रीजमधूनच काढून घ्यायचे. याचं कारण का याचा स्मेल काही एवढं विशेष नाही, बाहेर जर ठेवला तर खूप खराब असा स्मेल येईल, त्यामुळे आपल्याला हे फ्रीजमध्येच ठेवायचं आहे आणि जास्तीत जास्त 10-15 दिवसाचं हे फेसवॉश आपल्याला बनवायचं आहे. तर मी हे हाताला लावून दाखवते, अगदी सॉफ्टनेस आलेला आहे, थोडासा फेससुद्धा आलेला आहे. तुम्ही आता व्हिडिओमध्ये जे जिन्नस बघितले तर ते नॉर्मल जिन्नस आहेत की जे प्रत्येक त्वचेसाठी सूट होत असतात. तसंच आता ड्राय स्किन असेल, ऑइली स्किन असेल, कोणत्याही प्रकारच्या स्किनला हा फेसवॉश आपल्याला नक्कीच सूट होणार आहे. मैत्रिणींनो, एकदा तुम्ही ट्राय करून बघा.
बघा, आपण बाहेरचे महागडे प्रोडक्ट तर वापरतच असतो, पण त्याचे काहीसे असे आपल्याला रिझल्ट मिळत नाही किंवा साईड इफेक्टसुद्धा होत असतात. त्यामुळे बघा, मी बरेच दिवसापासून घरगुती उपाय करत असते आणि त्यामधला हा उपाय मला खूप आवडला आणि मला परफेक्ट असा सूट झालेला आहे. माझी स्किन ही ड्राय असल्यामुळे मला कोणतंच फेसवॉश असं हे सूट होत नव्हतं, त्यामुळे हे फेसवॉश मला छान सूट झाले मैत्रिणींनो. आणि हा व्हिडिओ मी खास तुमच्यासाठी शेअर केलेला आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. फक्त 5-7 दिवसाचा का होईना हा फेसवॉश बनवून बघा, काय रिझल्ट आहे तो तुम्हाला नक्कीच कळेल. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे प्रोडक्ट आपण इथे वापरलेले आहेत हे सगळे आपल्या घरामध्ये अवेलेबल असतात आणि प्रत्येक स्किनला हे सूट होत असतात.
तर मैत्रिणींनो, घरात असलेल्या या नॅचरल जिन्नसापासून मी बनवलेलं फेसवॉश तुम्हाला कसं वाटलं, तुम्ही ट्राय केल्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.